श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर काल होती एकादशी आणि हे बघा हा कालचा व्हिडिओ आहे. आपली झाली छान अशी पूजा, सुंदर स्वस्तिक गोपावलं अशी छान अशी प्रसन्न पूजा झाली. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आपले रोजचे कामं आहेतच, रोजचं साफसफाई, प्रत्येक वस्तूंना हात फिरवणं हे प्रत्येक गृहिणीला हे करावंच लागतं. तर हे बघा साफसफाई चालत असतानाच आम्हाला ना असं फार असं सुंदर असं निसर्ग वातावरण आहे, खूप छान. तुम्ही बघितलं, सुरुवातीलाच बघितलेलं आहे, कोकिळाचा आवाज येत होता. खूप छान हिरवळ असं सुंदर वातावरण आणि प्रसन्न वातावरण आमच्या घराशेजारी आहे. तर हे बघा, हे कृष्णाची किती मनमोहक अशी श्रीकृष्णाची मूर्ती आहे, किती छान वाटते. आणि हा कंदील आहे बघा, हा आम्ही दीपावलीमध्ये घेतला होता. तर म्हटलं ठेवून देण्यापेक्षा असंच छान वाटतं. तर आमच्या हे बघा, मला अशी फार हौस आहे छान छोट्या छोट्या वस्तू सजवून ठेवायची. हे पेंटिंग पेंटिंग आहे, घरीच बनवलेले माझ्या मुलीने. आमच्या दीदीला खूप असं सुंदर चित्र बनवता येतं. बघा किती सुंदर असं रेखीव श्रीकृष्णाची फ्रेम बनवली तिने. तर डोळे कसे वाटतात बघा, आणि असं हसतेसुद्धा खूप सुंदर वाटते. आणि हा आमचा छोटासा मनी प्लांट आहे. मला झाडांची फार आवड आहे, मी रोज म्हणजे असं काही ना काही कुठं ना कुठं लावतच असते. तर हे बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे. थोडं छोटंसंच घर आहे आमचं आणि साफसफाई चालू आहे. तर म्हणतात ना, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे, म्हणून असं रोज माझं डेली डेली असं काही ना काही साफसफाई चालूच असते. बघा आमचा गणपती बाप्पा कसा छान मूषक सवारी करतोय, त्याच्या हातामध्ये छान मोदक आहे. हे आम्ही ऑनलाईन मागवलेलं आहे. बघा किती सुंदर असा मंत्र आहे त्याच्या, ओम गण गणपते नमः. आणि हे बघा एक छान पूजा झालेलीच आहे, सकाळीच पूजा झाली आहे. आणि किती सुंदर मनी प्लांट किती छान आला. तर पूर्ण घराची अशी साफसफाई झालेली आहे.
तर हे आहे आमच्या हॉलमधले स्वामी समर्थाची फ्रेम आहे. खूप सुंदर अशी फ्रेम आहे आणि त्याच्यासमोर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. हे आम्ही याच्यावर आळंदीहून आणलेली आहे. तर त्याचीसुद्धा साफसफाई करून घ्यावं म्हटलं. करू करू म्हटलं ना की राहूनच जातं, म्हणून असं पूर्ण सगळं काढलं आहे आणि छान अशी साफसफाई. जास्त धूळ नाही आहे कारण वारंवार हात फिरला जातो, त्यामुळं असं खूप जास्त धूळ होत नाही. हे बघा इकडं आपले देवाचे भांडेसुद्धा खूप स्वच्छ असे उजळून घेतलेले आहेत. खूप भांडे आहे माझ्याकडे, पण डेली यूजला एवढे वापरत नाही मी. करून झाले बघा, इतकी छान थंडगार हवा सुटली ना, खूप छान असं वाटते. ढग भरून आले आणि छान मेघराजा असं छान असं धर्तीवर आगमन करतील. आणि हे बघा खूप छान असं हे आता संध्याकाळ झाली, आपली देवाबत्तीची वेळ झाली आणि म्हटलं चला आता देवाबत्ती करून घ्या. तुळशीसमोर दिवा वगैरे लावला, देवासमोर दिवा लावला आहे आणि दिवे वगैरे प्रज्वलित झाल्यानंतर असे धूप वगैरे लावून झाली आणि अशी प्रसन्न वातावरण झालं ना की खरंच खूप छान असं छान वाटतं घरामध्ये, एकदम छान वेगळीच अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि हे बघा छान असं महाराजांचे लाईटिंग वगैरे लावून झाली आहे आणि बाहेरचं वातावरण बघा किती सुंदर प्रसन्न वाटतं. हे बदामाचं झाड आहे आणि आमच्या भागामध्ये भरपूर अशी हिरवळ आहे, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आम्ही छान संध्याकाळच्या टायमाला बसतो पण इथे. आमच्या बाजूला खूप सुंदर अशी शेती आहे आणि खूप छान पाणी वगैरे, त्याला विहीर वगैरे खूप सुंदर असं पाणी आहे. बघा झाडच झाड आहेत अवतीभोवती, म्हणून उन्हाळा आहे ना असं वाटतच नाही, आम्हाला जाणवतच नाही. आणि खरंच असं वातावरण ना सिटीमध्ये फार दुर्मिळ आहे, पण खरंच आम्हाला ते पूर्ण असं अनुभवलं जातं. खूप छान वातावरण आहे. आणि आता एवढ्यामध्ये ना खूप असं पाऊस आल्यासारखं वातावरण होतं, असं वाटतं किती पाऊस येतो किती नाही.
हे पाठीमागं बेलाचं झाड आहे आणि तिथं सुद्धा मी दिवा वगैरे धूप वगैरे लावून घेतली.
आणि हे बघा आता इकडं छान आहे, त्या पा पाठीमागं आमचं बेलाचं झाड आहे, तिथं आम्ही दिवाबत्ती करून घेतली आहे.
इथे छोटंसा शिवलिंग आहे आणि नंदी नंदीची पण म्हणजे स्थापना केलेली आहे.
आणि किती सुंदर अशी शिवलिंग आहे छोटासा आणि नंदी पण आहे. हे ब्रह्मकमळाचं पान आहे बघा, त्याला जवळजवळ एक दीड वर्ष होऊन गेले पण अजून काही फुल वगैरे आलं नाही.
तर सुंदर आणि हे ब्रह्मकमळाचं पान आहे, खूप हिरवगार, उन्हाळ्यात सुद्धा खूप छान आहे आणि खूप प्रसन्न असं वाटतंय.
हे बघा बेल कसा कसा सुंदर हिरवेगार पाने पानं आहे त्याचे, कुंडीमध्येच आहे.
संध्याकाळची वेळ आहे आणि एकादशी होती, हरिपाठही घेत असतो मी दर एकादशीला आणि हे बघा किती छान.
Thanks for watching, like and subscribe.
For watching.